तीन रंगी तीन रंगी तीन रंगी तीन रंगी माझे नाव नाव माझे नाव वनवारे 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 ना वनवारे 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 ना वनवारे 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 ना माझ्यावर तीन रंगी तीन रंगी तीन रंगी तीन रंगी तीन रंगी माझे नाव येणाऱ्या नाव माझे नाव वनवारे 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 ना वनवारे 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 ना. स्वातंत्र्य पहिला पहिला दिली बैल दिली बैल दिली बैल दिली बैल दिली माझे नाव नाव माझे नाव वनवारे वनवारे ना वनवारे ना.
हो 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 आम्ही नाही का बाबा लायलं एकदा काय रे? आणि ओलव ओलव काय ओलव ओलव काय उजवाडल्यापासून बोलायचंय, उजवाडल्यापासून दिवस पडतात गेलो तरी बोलायचंय किती अरे मी असायचंय तुम्ही आणि तुम्ही असा तर मी. उद्या कार्तिक एकादशी आहे ना, कोण कोण कशा कशा जातं ते बघता आपण बघूया आता कोण कोण.
विठ्ठले रखुमाई नामे विठोबा रखुमाई, विठ्ठले रखुमाई नामे विठोबा रखुमाई, विठ्ठले रखुमाई नामे विठोबा रखुमाई.
हम्म? ए तुका काय झोपेत करायची सवय आहे की का? हा झोपेत करायची सवय आहे तुका?
ओ आजोबा,
ए काय आजोबा? काय रे पण बघलो का आजोबा? कोण वर कोण बोलला काय ह्याला?
आजोबा काय झालं?
ए
तुम्ही एवढे रागात का? घरी आजीशी भांडण?
लोकांच्या घरात काय घडताना बघला तर काय व्हायचं तो पिल्लुक पिल्लुक करतो म्हणून
पण आजोबा तुम्ही इथं बसून काय करता?
मास्का मारतो. अरे बाबा मास्का मारतोय म्हणजे याका काय म्हणतो?
म्हणजे
या कोणता? अरे नाही तुझ्या बापाची.
तुमची
अरे ही माझी ना, म्हणजे बाबा माझी आ. याच्यात चार पिढी सरले समजा आमच्या.
चल्ला मला
काय काय
आजोबा, माझं नाव कुर्मदास, तुमचं नाव
अरे पांडू कोळी स्वामी, पांडू कोळी स्वामी.
ते तुम्ही आजोबा, ते तुम्ही म्हणजे सारेजण तुमच्याच बाबतीत बोलत होते.
मग काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो?
सारेजण म्हणत होते इथले आजोबा ना खूप मायाळू आहे.
हम्म काय विचारू नको. काय काय बोलतो काय ऐकाय आज आजू का आजू का
अहो इथले आजोबा ना खूप दयाळू आहे आणि त्याच्यापेक्षा हे आजोबा पायाळू आहे.
काय म्हणतो? काय म्हणतो माका कोणतरी ऐकत ना तर माका उलटून घेऊन जाय, पायावर म्हणा नको.
मग आजोबा आता मीच तुम्हाला न्यायला हो, मला ना या तीरावरून त्या तीरावर जायचंय.
मग काय म्हणतो?
पहिल्या तीरावरून पहिल्या तीरे माझ्या पंढरपुराला जायचं, माझ्या पांडुरंगाला भेटायचं आहे. आजोबा तुम्ही नेऊन सोडाल का मला पंढरपुराला?
अरे बाबा कशासाठी? याच जवळ त्याच्यासाठीच बसलोय मी.
म्हणजे मी न्याल मला?
हो म्हणजे काय या होय तर जवळ गावातून पंढरपूर
कहाँ जाने का बात करा बे? कहाँ तेरे को तुझे
हे असं असं असं
वाचलो नशीब माझं बरं आहे, तुमच्यामुळे वाचलो.
हम्म.
एक कुर्मदास, चुकलं माझं, मला माफ कर, तुला मारणार नाही. नमस्कार कर.
आता फक्त माझ्याबरोबर बोलत करायचा. काय याचा काय म्हणतो? मी काय बोलतोय समजता मा? अरे ए ह्याला काय म्हणतो? काय म्हणतोस?
ए चल
मग चल म्हणता मी म्हणजे काय चुकल्याला पान काय नाही झाडून टाकू.
चल दूर जा,
आता काय म्हणतो? जाते बाजू जाते काय आपण सांगायचं ना. ह्याला काय म्हणतो?
वो मरेगा,
ओके काय सांगता तो?
तेरे हाथ में है, तू लेके घूमता है, तुझे मालूम नहीं, तुझे मालूम होना चाहिए, मुझे मालूम है, लेकिन मैं तुझे बताने वाला नहीं हूँ.
म्हणा काय आला हा काय म्हणतो?
चल
म्हणजे तुका काय माहीतच नाही यातला.
ये मरेगा.
मी सांगतोय ना, ए मी सांगतोय ऐका घे. मुंगीवर साखर का म्हणतात काय असा म्हणा. एका काय म्हणतो, एका म्हणतात लाट. तू जास्त बोलतो ना सोलीन कसे तुझी पाठ बघ.
ए मैं लगा दूंगा तेरी वाट. जानता है किसके सामने खड़ा है तो?
कोण रे बाबा, कोण रे, कोण रे?
बागतो कोणतो बागतो कसा तो बागतो.
कसा तो
होय होय. ये क्या हुआ?
भडवे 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 किसको बोला रे?
आजोबा
कोणा म्हटलं?
आजोबा
भडवे तू कोणा म्हटलं? भडवो कोणा बोललं? तू भडवो काय बोलू? मला आता मोठा फिरला.
आजोबा भडवे भडवे आजोबा
दोघं कोणा बोललो? तू भडो बाय, तुम्ही धरू नको, दोघांनी धरू नको. तू भडवो कोणा बोलला?
आजोबा भडवे
क्या सुना तूने?
आजोबा भडवे.
इधर देख, ए! क्या सुना तूने?
आजोबा भडवे आजोबा
बोलायचीच गरज नाही.
किसके हाथ में है वो?
माझी माणसं
तू देख लेना उन्हें.
रंगाला रंगायला तू का तू काय येऊन या पोरांका ह्या गाडी घालून शिकायचं?
तुझे बोल रहे हो, मुझे क्या लेना देना उनसे, तू देख लेना. ये मरेगा, कुछ भी सुनता है.
हा ए एक लक्षात ठेव, आतापर्यंत घरात का फुकट बसून केलोय, फुकट. तरी माझ्या बापाची तू उपास लागला माका भरवा लागला. ऐसा बाबा उतरला.
अरे कोई नीचे रख,
बघ घातले आधी होते घातले
कहाँ डालूंगा? पैर काट डालूंगा,
असं बोलू
ऊपर मत उठा. नाम क्या है तुम्हारा?
काय का लावले, जीव गेला तरी त्याला नाव माझं सांगायला येत नाही त्याका. टाकून टाकतो
तरी सुद्धा सांगा, नाम क्या है तुम्हारा? ऐसा नहीं बोलता.
गुरुवर्य श्री चंद्रकांत देसाई बुवा.
नाम क्या?
आजोबा काय झालं?
और जो अभी तो जोर जोर से चिल्ला रहा था.
काय केलं?
देख लिया नतीजा, डर के मारे तेरी जुबान अंदर खिसक गई है. ए पांडव, ये पंढरपुर में रहने वाला बड़वे ब्राह्मण है, कुछ भी सुनता है.
आणि का ह्याका म्हटलं तू? तू ह्याका म्हटलं? ए अजून काय हा ह्याका बोलण्यासारखे काय? बोला का तुका विचारतो ना, बोला का तू? बोला का तुका?
बड़वे, अब कहाँ जाएगा भागकर और कौन बचाएगा?
माझ्या बाबा माका या जमता नाही.
ये बचाएगा? जरा उधर देख, मेरे डर से सब लोग भाग रहे हैं. वो पंढरपुर में रहने वाला तेरा भगवान, वो भी मंदिर छोड़ के भाग चला. मेरे डर से वो मंदिर में नहीं रहा. <laughs>
आजोबा, माझा देव पंढरपुरात नाही.
नहीं
आजोबा, माझा देव पंढरपुरात नाही.
नहीं, भाग गया
आजोबा,
मेरे डर से,
आजोबा, आजोबा,
भाग गया, मरेगा.
दोघांनी आता वाटलं जाऊ तर पाठभर येतलोय बॉम्ब मारून भीत जागा गावाची तुमचा. हा हे काय झालं रे? काय झाला काय?
आजोबा, माझा देव पंढरपुरात नाही.
हा कोण सांगता असं? हो सांगता काय करायचा? ए जा पुढे जाऊन त्याका काय विचारायचा? देव म्हणून डोळे डोळे असं माणूस तुका तो बरोबर जा म्हटल्यावर आपला तो लटून लटून लटून. ए काय आता काय चालवलं? ऐका घेतल्या आणि चाललो या ऐका हातात आता घेतल्या आणि चाललो. काट मांडू काट मांडू काट मांडू म्हणजे काय? म्हणजे काय? कापीन मारीन तोडफोड. ए जलामल्यापासून आयुष्यभर तोडफोड. काय हे सगळं बंद हो बाया. ही आमची मंदिरं तोडतो ना ती बंद हो.
हक्का तो निघून.
ये पांडव, मंदिरें तोड़ डालूंगा, मूर्तियां फेंक दूंगा, मस्जिद खड़ी करूंगा.
हा खडी कर खडी कर खडी कर. आम्ही पण हो.
बघत राहायची हा बडी करताना मला सांगता का मी फक्त बघित राहतो ना तुका काय वाटला?
अरे कशाला डरतो?
ए तुझी आज सुरुवात केलं ना, ती सुरुवात तुझी बंद करून टाकतं.
इस पूरे हिंदुस्तान में मुझे मुस्लिम साम्राज्य लाना है, इसलिए ये शुरुआत है.
हम्म हम्म हो अरे काय म्हणशी माझे माझे, तू काय म्हणशी माझे माझे, हे तर यमाचे काजे. आयुष्यभरात ना किती कमवू, लोकांका दान धर्म करू शिक, नाही तर जाताना काय घेऊन जातो ना.
मैं देख लूंगा,
हा कसं आता त्या बघ तेच घेऊन जा, दान धर्म करू शिक करतो ना.
करूंगा, मेरे आदमियों को मैं करूंगा, तू देख लेना उनका, वो तेरे आदमी है.
हे आणि त्यांचा काय हम्म हौसा म्हणे,
बोल दे बोल दे, आखिरी वक्त आया तेरा, बोल दे.
हौसा म्हणे माशाशी तुझं खाण्या मीठ पलोशी, परी हौसा हे बगळ्या तुझं खाण्या वर पैसा काय तुका काय वाटलं आता माझा माझा म्हणतो ना, त्याच्यासाठी माका हई येवता लागला.
देखता हूं तुझे भी.
ये
चबाया
आहा भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे, भावांतरीचे हळवे, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाती,
हं?
कुछ भी सुनता है, कुछ भी सुनता है.
स्वतःच्याच सुगंधाती स्वतःलाच
ए, तू समझ रहा है, शुरुआत है, तुझे कितना
काय
भारावले.
बात क्या रखेगा सबको.
लात मारलं तुला वरचं वारे काय
भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे, भावांतरीचे हळवे, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाती, स्वतःच्याच सुगंधाती स्वतःलाच फुल रे.
काय बघ सोडू नका
आहा नको धांदल पळ्याविना, नको भिन्न राग, नको धांदल पळ्याविना, नको धांदल पळ्याविना, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग रे, तू ये ना रे. सूर भरावले. आहा आ.
हा, काय यांची अवस्था झाली आहे ते बघा, यांची काय अवस्था झाली आहे ते बघा. त्यांचा शोध माझा शोध रे शोध.
मानव कहाँ जा रहे दोनों?
शोध. फक्त एकदा मुखातून बोल.
क्या कर सकते?
अरे तुझ्या मुखातून बोल, बोल. विठ्ठल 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 विठ्ठल. शोध अरे शोध शोध. मी कोण, मी कोण, मी कोण, मी कोण, कोण माझे स्वरूप जाणे न कळे ना कळायचे. बालका, माझ्या स्वरूपाची तुला योग्यता कळली नसेल. मी कोण? अरे मी का आलो? या लाडक्या भक्तांसाठी मला यावं लागलं, या लाडक्या भक्तांसाठी यावं लागलं. पण पहा, तुझ्या पुण्याने मी कोण, मी कोण हा पूर्ण स्वरूपाने तुला मी आज प्रत्यक्ष दर्शन घडवणार आहे. पहा मी कोण तो. कोण?